आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 26 ऑगस्ट रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 26 ऑगस्ट रोजी महिला समानता दिन असतो. हा दिवस महिलांच्या अधिकारांची, समानतेची आणि स्वातंत्र्याची आठवण करून देण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. महिला समानता दिनाची सुरुवात अमेरिकेत 1920 साली झाली, जेव्हा महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. हा दिवस आता जागतिक पातळीवर महिलांच्या समान हक्कासाठी लढणाऱ्या चळवळींचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. महिला समानता हा विषय केवळ अधिकाराचा प्रश्न नसून समाजाच्या सर्व अंगांमध्ये महिलांना समान संधी मिळण्याचे महत्त्व अधोरेखित करतो. शिक्षण, रोजगार, राजकारण, खेळ आणि इतर सर्व क्षेत्रांमध्ये महिलांना समान हक्क मिळणे हे समाजाच्या प्रगतीसाठी अत्यावश्यक आहे. महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याचे आणि सुरक्षिततेचे महत्त्व वाढवणे गरजेचे आहे. हा दिवस महिलांच्या सन्मानासाठी, त्यांच्या कर्तव्याची ओळख पटवण्यासाठी आणि समानतेच्या दिशेने चाललेल्या संघर्षात त्यांना पाठिंबा देण्यासाठी साजरा केला जातो. त्यानंतर happy dog day. Happy dog day दरवर्षी 26 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो, जो आपल्या प्रिय कुत्र्यांच्या प्रेम, निष्ठा आणि आनंदासाठी समर्पित आहे. कुत्रे हे मानवी जीवनाचे अविभाज्य अंग बनले आहेत. त्यांच्या विश्वासू स्वभावामुळे ते फक्त पाळीव प्राणी नसून कुटुंबाचे सदस्य बनतात. कुत्रे हे आपल्या जीवनात आनंद, सुरक्षा आणि सहवास घेऊन येतात. हॅपी डॉग डेच्या निमित्ताने आपण आपल्या कुत्र्यांच्या संगोपनासाठी आणि त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी जागरूक होण्याची गरज आहे. त्यांच्या नियमित व्यायाम, पोषण आणि वैद्यकीय तपासण्या या गोष्टींसाठी काळजी घेणे महत्त्वाचे आहे. तसेच कुत्र्यांना प्रेम आणि सहवासाची गरज असते, त्यामुळे त्यांच्या भावनात्मक गरजांनाही पुरेसे महत्त्व दिले पाहिजे. आजच्या दिवशी अनेक जण आपले कुत्रे घेऊन बाहेर फिरायला जातात, त्यांच्यासाठी खास खाद्यपदार्थ तयार करतात आणि त्यांच्यासाठी खेळणी खरेदी करतात. तसेच या दिवशी अनेक जण बेघर कुत्र्यांना मदत करण्यासाठी विविध संस्थांना दान देतात किंवा कुत्र्यांना दत्तक घेतात. आपल्याला जर रोजचे दिनविशेष सविस्तर जाणून घ्यावायचे असतील तर आमची वेबसाईट aajchadinvishesh.com ला अवश्य भेट द्या व रोजचे दिनविशेष जाणून घ्या.
त्यानंतर
तर 26 ऑगस्ट रोजी घडलेल्या घटना. 1303 अल्लाउद्दीन खिलजीने चित्तोडगड जिंकला. 1498 मायकल एंजेलो याने पिएटा या जगप्रसिद्ध शिल्पकृतीच्या कामास सुरुवात केली. 1768 कॅप्टन जेम्स कुक पहिल्या सफरीवर निघाले. 1791 जॉन फिच यांना स्टीमबोटसाठी अमेरिकेचे पेटंट देण्यात आले. 1883 सध्याच्या इंडोनेशिया बेटावर क्राकटाऊ ज्वालामुखीच्या उद्रेकात 136 गावे उद्ध्वस्त झाली. 1944 दुसऱ्या महायुद्धात चार्ल्स गॉल पॅरिसमध्ये दाखल झाला. 1972 20व्या ऑलिम्पिक खेळांना म्युनिक, जर्मनी येथे सुरुवात झाली. 1994 लॉन टेनिसपटू रमेश कृष्णन आणि मध्यम अंतराचा धावपटू बहादूर प्रसाद यांना के. के. बिर्ला फाउंडेशन पुरस्कार जाहीर झाला. 1996 माजी राष्ट्राध्यक्ष चुन do वान यांना मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावण्यात आली आणि त्यांचे उत्तराधिकारी ताय वू यांना दक्षिण कोरियातील 1979च्या लष्करी उठावासाठी 22.5 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली. 26 ऑगस्ट रोजी घडलेले जन्म. 1740 Joseph Michael Montgolfier, hot air बलूनचे शोधक. 1743 अँटॉइन लॅव्हिझियर, आधुनिक रसायनशास्त्राचा जनक. 1910 मदर तेरेसा, भारतरत्न तसेच नोबेल पारितोषिक विजेत्या समाजसेविका. 1922 ग. प्र. प्रधान, समाजवादी विचारवंत. 1927 बी. व्ही. दोशी, प्रख्यात वास्तुविशारद. 1928 ओमप्रकाश मंजाल, हिरो सायकलचे सहसंस्थापक. 1944 अनिल अवचट, लेखक, सामाजिक कार्यकर्ते. 26 ऑगस्ट रोजी घडलेले निधन. 1723 अँथनी व्हॉन लेवेनहॉक, डच सूक्ष्मजीव शास्त्रज्ञ. 1948 कृष्णाजी खाडिलकर, नाटककार तसेच नवाकाळ वृत्तपत्राचे संस्थापक. 1955 अ. ना. भालेराव, मुंबई मराठी साहित्य संघाचे संस्थापक. 1955 बालन के नायर, मल्याळी चित्रपट अभिनेते. 1974 चार्ल्स ऑगस्ट लिंडबर्ग, पॅरिस ते न्यूयॉर्क हे 5800 किलोमीटर विनाथांबा विमानोड्डाण स्पर्धा 33.5 तासात जिंकणारा वैमानिक. 1999 नरेंद्रनाथ डेव्हिस करंडक, लॉन टेनिसपटू. 2012 ए. के. हनगल, चित्रपट अभिनेते, स्वातंत्र्य सैनिक. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.